येडे तुंबाट म्हणते मम्मी आम्हाला. तर गाईज फायनली पराठेची सुरुवात झालेली आहे. आता मी खाणार आहे चहा. हे बघा चिरमुरे, हे पूर्ण एवढं खाणार नाही, यातली घेऊन खाणार आहे थोडं. हे बघा हे असं घ्यायचं आणि हे जर चिरमुरं असं टाकलं आणि असं कोणी खाल्ले नक्की सांगा. हे एकच नंबर लागते, मला तर लय आवडते असं. आम्ही कधी कधी असं खातो चहा चिरमुरे. अजून टाकत राहणार, अजून ह्यात खूप अजून खूप ह्यात मावते आणि मग हे असं खाता येते. आणि शेवटी ह्याचा चहा प्यायला एवढा भारी लागते ना, चिरमुरं खायचं आणि नंतर चहा प्यायला ना यातलं थोडा राहिलेला एकदम वेगळीच टेस्ट येते. तर चहा चिरमुरे कोणी खाल्ले का नक्की सांगा. तर गाईज फायनली पराठेची सुरुवात झालेली आहे. बघा आपल्या आज स्पेशल पराठे बनत आहेत आणि हे देवासाठी पहिला नैवेद्य है ना. इकडं बनते चटणी, खोबऱ्याची चटणी आहे बघा. इकडं कलर ग्रीन आहे, इकडं व्हाईट आहे. तर हे मिक्स होणार त्यात है ना.
थोडं राहिलं होतं ना खोबरं.
हां, सो ही खोबऱ्याची चटणी इकडं पराठे बनवल्यात आणि नंतर दाखवतो तुम्हाला पराठे कसे टेस्टी होत्यात ते. बघा, आले आले काय भजी मिळाले, भजी खायला लागले. आणि इकडं बघा आम्ही काय काय आणले, ब्राऊन रंग में ब्राऊन ब्रेड आणि हे संपले होतं.
सिया सँडविच.
आणि हे आलू भुजिया आणि हे खाकरा अतुलला पाहिलं होतं, हे खाकरा अतुलसाठी आणले आणि हे कोलगेट सियासाठी आणले. हा, आलाय घेऊन चाललाय आता, घेऊन जाऊ. हे एक राहू दे इथं ब्रेड एक जाऊ घ्या.
आलू भुजिया केवढे आणले रे?
होय. आणि इथं बघा गाईस काय सुरू आहे, नवीन गरम गरम भजी. हा थंड वातावरण झाले आज जरा आहे ना, आणि गरम गरम भजी त्यात. अरे ही पण आता
ब्राऊन ब्रेड आहे.
ब्राऊन ब्रेड हे पाहिलं होता ना सँडविचसाठी म्हणलं. सो गाईज भजी बघा किती भारी झाले, मी तर टेस्ट केली, एक नंबर झाले है ना. एक नंबर झाले गाईज भजी. आणि राहू दे, राहू दे, ते राहू दे, एकच नंबर झाले भजी गाईज, गरम गरम.
टेस्ट सेमच असेल ना? टेस्ट सेम असेल ना ब्राऊन ब्रेड आणि
कशाची नाही, थोडा फरक असते ना. तर गाईज आत्ता आम्ही आलो.
मी कधीच नाही खाल्लं.
हे बघा मी हेअर कट पण केला, आमचं ठरलं नव्हतं हेअर कट, अचानक येता येता ठरला आज. सो हेअर कट करून आलो, फ्रेश होतो. सो गाईज <laughs> येडे तुंबाट म्हणते मम्मी आम्हाला. तर गाईज आज गेलतो आम्ही डीमार्टला थोडंसं शॉपिंग करायला, पण काहीच भेटलं नाही. जे होतं ते जुनंच होतं सगळं, म्हणजे काही नवीन आलंच नाही. त्यामुळं आम्ही फिरलो फिरलो, काय घावलं नाही. मग थोडंसं खाऊ घेऊन आलो, काय तर खायला थोडं. मम्मी खावते कायम, पण डीमार्टमध्ये गेल्यावर काय करायचं की बाहेर येताना काय ना काय हातात लागतेच, त्यामुळं घेऊन आलो.
सो गाईज, तर आता आम्ही आलो, अतुलचा सुराई नाश्ता.
बुक्स घेऊन आलो.
बुक्स, याचे बुक्स पण आणायचे होते, ते पण आणलं.
दोन दोन.
दोन होते का बुक्स?
मराठे.
हां. सो चला, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अजून कुठं एंड?
आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. सिया आणि विहान चालल्यात गार्डनला आता. चल बाय कर सिया, एंड करतो सिया.
सिया, बिहान आणि मम्मी.
चला बाय करा.
अजून कुठं एंड आहे?
हे आता करायचं का करता.
बाय.
ते बघा, विहान करते. हा, विहान एंड करते, विहान करते बघ. हा, <laughs> एंड भारी.